निश्चितच म्हणजे ही जी माहिती मिळालेली आहे आणि त्या माहितीनुसार या काँग्रेसच्या अंतर्गत सर्वेमध्ये सर्वात मोठा पक्ष म्हणून काँग्रेस येण्याची शक्यता आहे. जवळपास 80 ते 85 जागा या काँग्रेसला मिळतील अशा पद्धतीचा हा सर्वे सांगतोय. आणि त्याचबरोबर पवार गट जो महाविकास आघाडीमध्ये आहे त्यांना 55 ते 60 जागा येण्याची शक्यता आहे आणि ठाकरे गटाला किमान 30 ते 35 जागा येतील अशा पद्धतीचा या सर्वेचा अंदाज आहे. हा अंतर्गत काँग्रेस पक्षाचा सर्वे आहे. दुसरीकडे महायुतीच्या सुद्धा पक्षांचे जे बलाबल आहे ते सुद्धा या सर्वेतून काँग्रेसनं हाती घेतलेलं आहे. ज्यामध्ये 55 ते 60 जागा या भाजपला येण्याची शक्यता आहे, तर 30 ते 32 जागा या शिंदे गटाला येण्याची शक्यता आहे. आणि जो अजित पवार गट जो आहे तो राष्ट्रवादीतून बाहेर पडलेला आहे, त्यांना किमान 8 ते 9 जागा येण्याची शक्यता आहे. आणि या अशा सर्वेतून किमान 160 ते 170 ज्या जागा आहेत त्या महाविकास आघाडीला येतील आणि महाविकास आघाडीचं सरकार येईल अशा पद्धतीचा दावा या काँग्रेसच्या सर्वेतून करण्यात आलेला आहे. त्यामुळे साहजिक आहे, महाविकास आघाडीचे नेते ज्या पद्धतीनं विरोध करतायत त्या पार्श्वभूमीवरती त्यांना अपेक्षा आहे की सत्तांतर होईल आणि महायुतीच्या जे गव्हर्नमेंट आहे ते घरी जाऊन त्यांचं सरकार बनेल अशा पद्धतीचा दावा या सर्वेतून करण्यात येतो. आणि ही माहिती जी आहे आपल्याला काँग्रेसच्या अंतर्गत सूत्रांकडून मिळालेली आहे.
अगदी धन्यवाद सुनील, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर काँग्रेसच्या या प्राथमिक सर्व्हेमध्ये महाविकास आघाडीची सत्ता येण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. सर्व्हेनुसार सर्वाधिक 80 ते 85 जागा काँग्रेसला तर सर्वात कमी 30 ते 35 जागा या ठाकरे गटाला मिळतील असा अंदाजही वर्तवण्यात आलाय.